राधे राधे. हे आहे अपराजिताचे झाड. मी कुंडीमध्ये असं गॅलरीत हे अपराजिताचे झाड लावलेले आहे. मी सकाळीच ह्याचे खूप सारे फुले तोडलेले आहे, ते तुम्हाला आता दाखवेल. माझ्याकडं निळी आणि पांढरी असे दोन प्रकारचे अपराजिताची झाडे आहेत. हे जास्वंद पण आहे, पांढरी जास्वंद. आपण गॅलरीत खूप कुंडीमध्ये खूप असे झाडं लावू शकतो आणि ही अपराजिता आपल्यासाठी खूप फायद्याची आहे. हे बघा, मी आता असे फुलं तोडलेले आहेत. सकाळी सकाळी मी चहा पित नाही, चहाऐवजी अपराजिताच्या फुलांचा काढा करून पिते. ह्या अपराजिताच्या फुलांमुळे माझं वजन खूप कमी झालेलं आहे. एक महिन्यात 3 ते 4 किलो वजन माझं कमी झालं ह्या काढा पिऊन. आणि ह्याचे खूप सारे अजूनही फायदे आहेत. महिलांसाठी तर खूप आरोग्यदायी असं अपराजिताचे फुलं आहेत. ह्या अपराजिताचे फुलं आणि पाने आपण थोडीशी काळी मिरी टाकून पाण्यात उकळून घेऊन ते जर रोज सकाळी पिलं तर आपले खूप सारे आजार बरे होतात. ताप असेल तरी तो उतरतो, खोकला असू द्या, कफ झालेला असू द्या, असे बऱ्याच आजारांच्यावर ही अपराजिता चालते. आणि वेल ह्याला शेंगा पण खूप येतात. इतके पटपट ही झाड वेली वाढतात की ह्याला खूप पटकन फुलं येतात. ह्याचं बी जर लावलं तर 2.5 ते 3 महिन्यात आपल्याला फुलं यायला लागतात, परत फुलं मिळतात. आता हे मी पांढरं फुल तोडणार नाही आहे, कारण खूप छान दिसतंय आणि एकच आहे, त्यामुळे मी आता त्याला तसंच ठेवते. आता माझ्यासाठी भरपूर फुलं झालेली आहेत. आता मी काढा उकळायला टाकते. आता हा उकळत आहे अपराजिताच्या फुलांचा काढा. हा आता मी हा काढा तयार झालेला आहे. खूप असं निळं सुंदर पाणी झालेलं आहे, जांभळं निळं पाणी. आता ते मी पिणार आहे. खूप पोट साफ होतं याने. आपल्याला कोणत्याही पोट साफ होण्यासाठी कोणती गोळी खाण्याची गरज नाही. पहिली गोष्ट, वजन कमी करण्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे जायची गरज नाही. अपराजिता आपलं हे सगळं काम करेल.